अ, मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान आहे आणि या मैदानामध्ये चला बघूया कुठली कुठली बैलं आल्यात. सर्वप्रथम तुम्ही बघू शकता आर्या संदीप देसाई पालेगाव मुंबई यांचा बादल एकतीस पस्तीस मैदानामध्ये आता दाखल झाले आणि अजून कुठली कुठली बैलं आल्या ती पण बघूया आपण. अ, मंडळी समोर बघू शकता तुम्ही तेजा ओगलेवाडी इथला हा तेजा आहे आणि आदात वासरू आहे. अ, आलाय या मैदानामध्ये. बघूया भरपूर सारी बैलं आल्यात. समोर त्यांची मंडळी बसले आणि वातावरण थोडा आज पावसाचा निर्माण झालाय, बघूया, पण मैदान नक्की होणार आहे. अ, समोर तुम्ही बघू शकता वडकीचा हरण्या तो सुद्धा दाखल झालाय. आता तोरड्यामध्ये भरपूर सारी बैलं येतात आणि तुम्ही समोरच बघू शकता सचिन शेठ पैलवान वाई यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि रायफलच्या सोबत आज सिकंदर सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल या मैदानामध्ये. ही जोडी आहे. आता बघूया अजून कुठली कुठली बैल. जस्ट पिस्टनची सुद्धा एंट्री झालेली आहे या मैदानामध्ये. अ, समोर तुम्ही बघू शकता सुंदर म्हणजे कॉकटेल, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज खूप चांगला मैदान होत आहे कोरेगाव हिंदकेसरी, तर नक्कीच बेस्ट ऑफ लक द्या कॉकटेलसाठी. नुने हनुमान नगर इथला स्वस्तिक पण या मैदानामध्ये आलेला आहे मित्रांनो. समोर त्यांचे सहकारी सुद्धा आहेत. दादा, आजचं काय नियोजन असेल?
आज ते अं, म्हणजे महाराष्ट्रातलं नाव ना नामवंत मैदान आहे ना, हिंदकेसरी यात्रेचं मैदान, त्यासाठी आलो आहे आम्ही.
आज स्वस्तिकचा पायरा?
स्वस्तिकचा पायरा आमचा नकऱ्या म्हणून आहे माळेवाडीचा, त्यांच्याबरोबर आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. समोर तुम्ही बघू शकता आता जस्ट आपण ज्यांच्याशी बोलणं केला अ, स्वस्तिक, स्वस्तिकला पैरा आहे हा नकऱ्या. अ, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आलेला आहे, दाखल झालाय या मैदानामध्ये. आणि बघूया दादा, आज सुंदरचा पैरा सांगा ना.
अर्जुन संभाजीनगर.
अर्जुन संभाजीनगरचा.
हा.
अ, काय अपेक्षा असेल आज गाडीला? म्हणजे पैरा खूप चांगला आहे.
बघू आता कसं पळेल चांगली. नियोजन तर केलंय ड्रायव्हरनं चांगलं.
अ, चालेल, शुभेच्छा.
ओके.
अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता टोंडरेकरांचा टेस्टर सुद्धा दाखल झाला आहे मैदानामध्ये आणि टेस्टरला पैरा कोण आहे तो पण विचारूया. दादा, पैरा कोण असेल आजचा?
तर पुसेगावच्या बापूंचा पक्ष म्हणून आहे, हिंदकेसरी, पुसेगावचा हिंदकेसरी दोन नंबरमध्ये पडलेला.
आणि आज पैरा खूप चांगला जुळलेला आहे, काय अपेक्षा असेल?
अपेक्षा आहे, आता काल पाणी पडलं म्हणून जरा भीती वाटली मैदान होईल का ना होईल, पण पाण्याने पण साथ दिली का रात्री पडला ना पाणी, आता मैदान पण चांगलं आहे आणि नामांकित बैल आपल्याकडची मुंबईची पण आणि इकडची पण नामांकित बैल सर्व आलेले तिथे.
टेस्टर कधी आले?
टेस्ट आम्ही अं, प- का काल रात्री उतरला.
काल रात्री उतरला. चालेल दादा, शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
ए, दादा, आपल्या बैलांची नावं सांगा ना.
बादल आणि बाजा.
ए, कुठला?
आवारवाडी.
आवारवाडी. आज पैरा हाच आहे का?
हां बस.
घरचीच गाडी आहे. मग आज मैदान खूप चांगलं आहे, कोरेगाव हिंद केसरी मानाचं मैदान. काय सांगाल आजच्या नियोजनाविषयी मग?
काय
बघूया. शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अ, बोबडेवाडी इथली बैलं आहेत. अ, काय नाव आहे बैलाची?
धानसरचा सुंदर आणि राजवीर.
अ, वि- कुठली बैल आहेत, म्हणजे विशेष कुठली बैल आहेत?
बोबडेवाडी.
बोबडेवाडी. अ, आज पैरा हाच आहे का?
नाही, ह्याला वेगळा वेगळा आणि ह्याला वेगळा.
दोघांना वेगवेगळे पैरे आहेत. आणि तुम्ही आज आले, शाळेची सुट्टी केली का आज?
अं, सुट्टी लागेल त्यामुळे.
सुट्टी लागलेली आहे. नक्कीच. अ, काय सांगशील, आजचं मैदान खूप चांगलं आहे कोरेगाव, काय आज काय अपेक्षा आहे?
आज गाडी चांगली पडेल, चांगला पायरा केला.
अ, घरची कोण कोण आलेत?
मामा पण मामा, ती ड्रायव्हर आणि आणि दुसरी पोरं आहेत.
अ, तुला नात कधीपासून आहे?
हम्म, दुसरी सुद्धा नाही.
आता कितवीला आहेस?
पाचवीला गेले.
अ, शाळा पण शिक व्यवस्थित आहे. चालेल दादा, माहिती द्या ना बैलाची.
देतो की.
सांगा.
खडकवासल्याचा के जी एफ.
के जी एफ. आज पैरा?
पायरा रायफल आहे.
एकेश एकेश.
नाही, कुठली आहे रायफल? शिरसवडीच्या तिथली.
सिरसोडीची रायफल.
हा.
अ, पैरा खूप चांगला केलाय तुम्ही आणि मैदान पण अ, पारंपरिक मैदान, एक अ, मानाचं मैदान आहे.
हा.
तर आज काय अपेक्षा असतील?
आज काय गुलाल झाला पाहिजे.
अ, याच्याविषयी सांगा ना. अ, अजून काय सांगाल याच्याविषयी माहिती, कुठं कुठं मैदानामध्ये?
अजून आपण हिंदकेसरी झालेला आहे बैल.
आणि आज किती जण आले सो?
परत आपण मुळशी आत्ता तीन नंबर केला होता. सोन्या होता अठरा अठरा.
हम्म, हम्म. आज पण तुम्हाला शुभेच्छा असतील. दादा, हा छोटा आदत वा- वासरू कुठला आहे?
कोरेगाव.
नाव काय याचं?
अं, सुंदर.
सुंदर. आणि आज अ, पैरा केलाय का?
ते भावालाच नाही.
अ, तर नक्कीच पळणार आहे म्हणजे आज.
हा, पाहणार.
आणि कोरेगाव म्हणजे तुमच्या गाव गावचंच मैदान.
हा.
अ, मग अ, नक्की शुभेच्छा असतील तुम्हाला, कारण अ, वासरू आदतच आहे ना अजून?
हो. हा, आदतच आहे.
हम्म, मस्त वासरू पण चांगला कोण तयार केलाय तुम्ही.
हो. हो हो.
अ, बाबा, आपल्या बै- बैलाची माहिती द्या ना, कुठला बैल आहे?
हा, औरंगाबाद.
औरंगाबाद, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर संभाजीनगर. हा.
अ, नाव काय त्याचं?
बाजी.
बाजी. आणि बाजीचा पैरा कोण आज असणार आहे?
हा.
आज पैरा कोण असणार आहे?
सुंदर सुंदर.
तो पण अ, छत्रपती संभाजीनगर इथलाच आहे का?
हा.
अ, छत्रपती संभाजीनगर मधली बैलांना आज या सीझनला फुल नावात आहेत, कारण अ, बैला खूप पालतात.
हा.
आज तुमच्याच इथला तो लखन, त्याच्यानंतर देवा, आज नंतर त्याच्यानंतर तुमची बैला पण एक चांगली कामं करतात.
हा.
तर काय अपेक्षा असेल आजच्या या मैदानासाठी? आज पैऱ्यापासून काय अपेक्षा काय असेल? आज गाडी गुलालात राहील आपली, काय इच्छा आहे ना?
काय आहे ना, इच्छा आहे ना. हा, आहे ना.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल.
अ, दादा, या बैलाविषयी सांग ना.
बैल काय संभाजीनगरवरून येले.
संभाजीनगरवरून. आणि पैरा आपल्या बाजूलाच बा बांधले आहेत.
बाजी सोबत. याची विशेष थोडीशी माहिती दे ना, कुठं कुठं मैदानामध्ये राहिलेलं आहे?
मैदान काय कर्जतला राहिलं होतं. आज आमच्याकडं ते संभाजीनगरला शेवगावमध्ये राहिला. अजून आता ते इथं काय म्हणते त्याला, विसापूरला राहिला.
होळीपूर, हळीपूर.
कधी आल्यात आल्यात कधी इथं?
ओले ओलेवाडीला आम्हाला तरी आठ दिवस झाले इकडे.
इथं आलेलं आठ दिवस झाले.
हा.
आणि विशेष मैदान पण खूप चांगलं आहे. आज पावसाचा एक सावटा भरलाय, काय सांगाल?
हा, ते आता आम्ही एवढ्या लांबून या खेळासाठी चालतो, पण या पावसामुळे तरी अंदाज आम्ही संध्याकाळी इकडे येणार होतो, पण तरी आमचे जोडीदार इकडे ते शिवथरमध्ये समा ड्रायव्हर ते त्यांच्या इकडे राहिलो. मग आता सकाळी इकडे आलो.
अ, नक्कीच शुभेच्छा असतील, कारण अ, खूप चांगला पायरा, बैला पण एक मताची दिसतात दोन्ही.
हा.
आणि याच्या आधी ही गाडी पळालेली आहे का?
हा, पळाली. विसापूरला बी नंबर फायनल मध्ये राहिली होती. आता तिकडे आम संभाजीनगरला राहिली होती.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या पण.
बरं, धन्यवाद.
अ, दादा, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव नारायण रामभाऊ ढगे, संभाजीनगर, छत्रपती संभाजी.
छत्रपती संभाजीनगर. आपल्या बाजूला नंदी उभा आहे, याची माहिती द्या ना.
हा अं, रुद्र आहे. त्यांनी आमच्या परिसरामध्ये भरपूर गटपास फायनलपर्यंत पण गेलेलो आहे. इथं पण आलो तर गट वगैरे झालेले आहे. आता बी आमची इच्छा आहे काहीतरी करून दाखवायचं, अशी इच्छा आमची आहे.
अ, प्रत्येक मैदानामध्ये ना छत्रपती संभाजीनगर हा नाव आता आवर्जून घेतला जातो, कारण कुठं ना कुठं तुमच्या भागातला जो लखन बैल आहे ना, त्यांनी तुम्हाला एक संधी दिली आहे का पुढे जाण्यासाठी.
हो हो हो. हां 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 हो.
तो पलतोय त्याच्यासारखी तुमची बैल पण पलावा आणि आज नक्की तुम्ही नम्रात राहा.
असा आमचा.
आपल्या चॅनलवर शुभेच्छा असतील. अ, मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर इथला रायफल सुद्धा आलेला आहे.
वैजापूर तालुका जम.
काय सांगाल रायफल विषयी?
आमची एवढीच इच्छा आहे की बैलांना चांगलं पळावं, आज गुलालामध्ये राहावं.
अ, चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला. अ, नाव सांग ना तुझं. तुझं नाव सांगा.
माझं नाव गोळी ड्रायव्हर मुळशी आला.
आणि या बाजूला असलेला नंदी याची माहिती दे.
ह्यो मोठा मुळशीकरांचा बादशाह.
बादशाह. अ, बादशाहविषयी काय सांगशील? कुठं कुठं मैदानामध्ये बादशाह दिसते आपल्याला?
आत्ता पठारवाडी मैदानात खासदार केसरी झालं, तिथं फायनलला राहिला होता. हे असं दोन तीन ठिकाणी राहिलाय.
आणि आज काय अपेक्षा असतील या मैदानाची?
आजचा अपेक्षा एवढीच की अं, एवढ्या लांबून आलाय, गट काढला तरी लय हे ह्या मैदानात.
पैरा
पहिला तो तिकडे ह्याचा अं, बादशाच म्हणून याला पण पायरा.
घरणिकीचा.
हा, घरणिकीचा.
चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
अ, मंडळी, तुम्ही समोर बघू शकता एम एम नानांचा राजा. अ, विशेष आप्पांचा सुद्धा आज या बैलामुळे नाव होतं या भागामध्ये आणि आज या मैदानामध्ये आलंय. दादा, आज काय नियोजन आहे?
आज ह्याचा बोडोली साताराचा लकी आहे.
लकी आहे.
हो.
अ, लकी आणि राजा, मला तर वाटतं गाडी पहिल्यांदा पलते काही?
नाही, ते एक नंबर केला ना मागल्या अड्ड्याला.
एक नंबर केलाय का?
हम्म.
आणि आज काय अपेक्षा असते?
आज काय आता बघू, सगळे आले की.
अ, मला तर वाटतं आज अ, राजा इतकं नाव करतोय, कुठं ना कुठं आप्पांची कमी भासते का आता?
हो.
आप्पांच्या करारामध्ये राजा आहे. आणि मुंबईला कधी येईल मग आपला राजा?
बैला बघू काय.
विचार केलाय का या गोष्टीचा?
हो.
नक्कीच आज पण अ, चांगला एक गुलाल घ्या, एक नंबरात राहा. आज पण शुभेच्छा असतील माझ्या चॅनलकडून.
अ, मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुंबईचे दिग्गज गाडा मालक आज त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. त्या ओळख निर्माण करण्याच्या मागे त्यांचा हा रायफल आणि मागच्या एक मैदानामध्ये रायफल आणि आपला जयेश पाटील सोनारपाडा अ, दादांचा जोकर ही गाडी एक नंबरला राहिली आणि आज या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये रायफल दाखल. दादा, काय आजचं नियोजन असेल?
आता नक्कीच अ, आज अ, कोरेगाव मैदान म्हणजे एक हिंदकेसरी मैदान आणि या मैदानाला मी तरी प्रथमच आलोय आणि या मैदानाला आपला रायफल दादा घेऊन आलोय आणि याचा पैरा आज अ, चरेगावचा स्वामी सरपंच साहेबांचा त्याच्याबरोबर पळणार आहे. बघूया आजचा नियोजनाचा, म्हणजे पुसेगावची हिंदकेसरी जोडी.
च- तीच जोडी आहे ना?
हा, तीच.
चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्या दादा, आपलं नाव सांगा ना.
Thank you.
दत्ताशेठ पाटील झरे.
आणि आपल्या बाजूला उभा आहे नंदी, याची माहिती द्या.
पाखरे.
पाखऱ्या. अं, मला तर वाटतं आज पाखऱ्याचा पैरा कोण आहे?
राहुलबाईचा मथुर.
मथुर. अं, मथुर आलाय का मैदानामध्ये?
आलाय.
आलाय ना? अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज मथुर सोबत जो बैल पळणार आहे. आधी दादा, हा बैल मला वाटतं सरांच्या पैऱ्यामध्ये होता.
हो, सरांच्या पायऱ्यामध्ये होता, पण ती काय मथुरला पायरा नसल्यामुळे सरांनी तो पायरा करून दिला.
मग काय वाटतं, कसं लागेल गाडी आपली आज?
तर बघू आता, आज पहिल्यांदाच आहे मथुर संघ.
मथुर सोबत पहिल्यांदा पळतोय आणि मला तर वाटतं आज त्या बैलाचं खूप नाव आहे महाराष्ट्रामध्ये, तसं आपल्या पाखऱ्याचं पण नाव होतंय हल्ली. आदत आहे का आता?
अं, दुसरा झाला.
दुस दुसरा आहे का? अं, कुठं कुठं राहिलेला आहे मैदानामध्ये?
अं, पाच सात ठिकाणी राहिलाय चांगल्या चांगल्या मैदानात.
अं,
फुरसुंगीला राहिलाय, भोरला राहिलाय, पाऱ्यात राहिलाय.
राहिलेला आहे ना? नक्कीच आज सुद्धा मला तर वाटतं मथुर सोबत आहे तर गुलालामध्ये तर गाडी शंभर टक्के दिसणारच आपली, कारण अं, मथुर मागे दोन तीन मैदानं झाली, आज गुलालात आहे वरती घाटावरती. आणि त्या दिवशी मुंबईला पण गेलेला, तिथं पण एक मस्त बिंजोर बघायला भेटली त्याची. हे चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. पाखरे आणि मथुर आज आपली गाडी गुलालात राहावं, आपला नंबर सुद्धा हो, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला. मंडळी, समोर बघू शकता तुम्ही शेवाले आबाले शेवाले आबा यांचा बावऱ्या बावऱ्या आलेला मैदान आहे. काय सांगशील बावऱ्याचं नियोजनाचं?
मावरे आज माळेगावच्या लक्षावर आहे.
अं, लक्ष अं, आज पैरा खूप चांगला केला, काय
हाच पायरा आहे, आता बघू.
मैदानाविषयी काय बोलशील?
मैदान तर जुनं पारंपरिक मैदान आहे, एक नंबर मैदान आहे.
आणि मला तर वाटतं आज आपली गाडी फायनल परत राहील शंभर टक्के. पैरा खूप चांगला आहे.
पायरा चांगला आहे, राहीन गाडी आज.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी, तुम्ही समोर बघू शकता बिंजोरचा बादशाह आपला मथुर एक हजार एक अ, या मैदानामध्ये आलेला आहे आणि सर्वांना एक आतुरता असते मथुरला बघायची. अ, मथुरचा पैरा पण खूप चांगला आहे. आता मगाशी तुम्हाला दाखवला मी याच्या आधी पाखऱ्या, त्याच्याशी त्यांच्याशी पण आम्ही बोलणं केलं आणि बघूया आज मथुर आलाय तर नक्कीच गर्दी अफाट असणार आहे या मैदानामध्ये. अ, चला, मुंबईच्या लोकांसाठी मथुरला एक दाखवण्याचा प्रयत्न मी केला, आलो इथं घाटावरती आणि जितकी पण बैलं आलेली आहेत ती दाखवल्या, जेव जेवढे परत मला जमली तेवढे दाखवली मी. भरपूर आहेत बैला, पण सर्व काही कव्हर करता येत नाही. तर चला, आता पुढचा व्हिडिओ बघू आपण काय असणार आहे.